नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कैरीचे प्रिमिक्स दाखवणार आहे. 3 प्रकारचे प्रिमिक्स दाखवणार आहे, वेगवेगळ्या फ्लेवरचे. असे वर्षभर तुम्ही बनवून ठेवू शकता. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आपण हे प्रिमिक्स बनवू शकतो आणि कशा प्रकारे त्याचं सरबत बनवून आपण पाहुण्यांना देऊ शकतो. त्यामुळे पाहुणे तुमचे खूप कौतुक करतील. तर बघा, इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहे, कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे आणि एकदम कडक बघून घ्यायच्या कच्च्या कैऱ्या बघून घेताना, आणि हिरव्यागार अशा कैऱ्या घ्यायच्या आणि खूप आंबट घ्यायच्या नाही, कमी आंबटवाल्या आपल्याला ह्या कैऱ्या घ्यायच्या आहे. ह्या मी आधी स्वच्छ धुवून आणि कपड्यांनी पुसून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिलरच्या साहाय्याने असे साल सगळ्या साली काढून घ्यायच्या आहे, कारण सालींमध्ये थोडासा कडवटपणा असतो म्हणून साली काढून घ्यायच्या आहे आपल्याला. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला याच्या छोट्या छोट्या कापा करून घ्यायच्या आहे, कारण हे आपल्याला मिक्सरमध्ये दळायचे आहे, म्हणून तुम्ही किसून न घेता असं कापून घेतलं तरी चालेल, पण तुम्हाला किसून जर सोपं वाटत असेल तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे छोट्या मोठ्या कशाही तुम्ही खापा करून घ्या. आता या ज्या खापा केल्या आहे ना, ह्या आपल्याला मिक्सरला थोड्या थोड्या करून दळून घ्यायच्या आहे. एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, बिलकुल त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. अशा प्रकारचे आपल्याला दळून घ्यायचे आहे. तर बघू शकता, हा पूर्ण एक बाऊल आहे ना, तो माझा भरलेला आहे, पण आपण हा 3 बॅचमध्ये आपल्याला डिवाइड करायचा आहे, 3 सारखे भाग याचे करायचे आहे, कारण आपल्याला 3 प्रकार फ्लेवरचे प्रीमिक्स करायचे आहे ना, तर म्हणून 3 प्रकारे आपल्याला साहित्य हे मोजून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी अशा ह्या वाटीने मोजून घेतलेले आहे. एक वाटी आपले हे कैरीचं पल्प आहे ना, तर त्याच्यात 3 पट मी इथे साखर टाकलेली आहे. म्हणजे एक वाटी पल्प असेल ना, तर 3 वाट्या इथे मी साखर घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे ही साखर आपल्याला मोजून घ्यायची आहे. तिन्ही याच्यात मी अशी साखर ही मोजून घेतलेली आहे. आता जी साखर मोजून घेतली आहे ना, ती पुन्हा आपल्याला ह्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये तो पल्प टाकायचा आणि साखर आहे ना ती पण टाकून घ्यायची आपल्याला यामध्ये, आणि पूर्ण सगळं पूर्ण प्रीमिक्स पुन्हा आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अशी याची पेस्ट होते. बरेच लोक त्यामध्ये टाकून सुद्धा त्याचं साखरेचं पाणी करतात, पण मिक्सरला करायचा आयडिया ही अशी आहे की ती सोपी पद्धत आहे आणि खूप झटपट होते. आणि एका ताटामध्ये आपल्याला असं पातळ असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, कारण हे बिलकुल आपल्याला गॅसवर वगैरे आटवायचं नाही, हे उन्हात वाळवायचे आहे ना, म्हणून प्लेटींमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर माझ्या त्या पहिल्या याच्या 2 प्लेटी भरलेल्या आहे. आता दुसरं आपण बघूया. तर दुसरामध्ये पण मी तेवढीच साखर आणि तेवढाच पल्प टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा कलर टाकायचा आहे. तर इथे मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. तर तुम्हाला कुठला जो फ्लेवर आवडत असेल ना तो तुम्ही घेऊ शकता. तर हा ऑरेंज कलरचा जर तुम्ही सरबत पिला ना तुम्हाला अगदी वाटेल की ऑरेंजच सरबत आपण पित आहे असं हे सरबत लागतं. तर हे पण आपल्याला असं ताटामध्ये मिक्स करून असं पातळ आपल्याला पोळी करतो ना तशी आपल्याला आंब्याची पोळी करतो ना अशी पसरवून घ्यायची आहे. आता आपण तिसरं प्रीमिक्स बघूया. तर तिसऱ्या प्रीमिक्समध्ये आपण कैरीचा कलर घेतला आहे, म्हणजे हिरवा कलर आपण यामध्ये टाकणार आहे. त्यामध्ये पण सेम प्रमाण मी घेतलेलं आहे. यामध्ये ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. हे सुद्धा आपल्याला मिक्सरला असंच पातळ एकदम दळून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा माझ्या 2 प्लेटी भरलेल्या आहे. अशा एकूण 6 प्लेटी मी 6 प्लेटींवर लावून घेतलेल्या आहे. आता हे मी रात्रभर घरातच ठेवलं होतं पंख्याखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवलेलं आहे. पण उन्हात ठेवताना अशा जागी ठेवायचं की धूळ लागली नाही पाहिजे त्याला बिलकुल. त्यावर तुम्ही पातळ कपडासुद्धा घालू शकता. जर तुमच्याकडे धूळ जास्त येत असेल ना त्यावर एकदम साडीचा किंवा ओढणीचा तुमचा पातळ कपडा असेल ना तो तुम्ही घालू शकता त्यावर. तर बघा तुम्ही एक रात्रभर मी पंख्याखाली ठेवलं तर अशा प्रकारे एवढं सुकलेलं आहे. आता पुन्हा हे मिक्स करून आपल्याला पुन्हा प्लेटीला एकसारखं लावून घ्यायचं आहे. खालचा जो पाक असतो ना तो एकजीव होतो, कारण वरती साखर कडक होते आणि खाली पाक हा पातळ राहतो, म्हणून पुन्हा एकदा असंच आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा सगळ्या प्लेटींचा मी तसंच काढून एकदा पुन्हा पसरवून घेतलेला आहे. आणि मी खिडकीमध्ये थोडं ऊन येत आहे तिथे ठेवलेली आहे, तर तिथे धूळ येत नाही म्हणून मी त्यावर काहीच टाकलेलं नाही. तुमच्याकडे धूळ येत असेल तर कपड्याचा वापर तुम्ही नक्की करा. तर अशा प्रकारे जोपर्यंत आपलं हे प्रीमिक्स वाळत नाही ना तोपर्यंत वाळवायचं आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे ऊन आहे ना तर तितका तुम्हाला वेळ लागू शकतो. तर बघा आता हा माझा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी इतपत सुकलेला आहे. दुसऱ्या दिवसाचं मी तुम्हाला दाखवलं नाही. आता हे पुन्हा आपल्याला एक सारखं करून आपल्याला परत सुकत ठेवायचं आहे. आता हे एक दिवसात सुकून जाईल, म्हणजे एकूण मला 4 दिवस लागलेले आहे पूर्ण हे प्रीमिक्स सुकवण्यासाठी. असं एकदम हातात घेतलं तर कोरडं झालं पाहिजे आणि हाताने चुरलं तर असं बारीक चुरा झाला पाहिजे, हाताला चिकटपणा बिलकुल लागला नाही पाहिजे, तरच तुमचं हे प्रीमिक्स वर्षभर टिकेल. तर आता हे जे प्रीमिक्स आपण बनवलेले आहे ना हे पुन्हा आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये ज्या साखरेच्या पाकाच्या गठोळ्या झाल्या आहे ना तर त्या तुम्हाला जर तुम्ही पाण्यात टाकल्या तर त्या मिक्स होणार नाही, म्हणून याची आपल्याला पावडर करून ठेवायची आहे. आता हे सर्व प्रीमिक्स आपण मिक्सरला एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. तर ह्या पहिलं जे मी व्हाईटवाला बनवलं आहे त्यामध्ये थोडे मसाले टाकणार आहे. 1 चमचा मी जिरा पावडर टाकलेली आहे, फक्त व्हाईटमध्येच मसाले टाकणार आहे, बाकी याच्यात टाकणार नाही. तर इथे मी सुंठ पावडर टाकली आहे 1 चमचा, इथे मी वेलची पावडर टाकली आहे 1 चमचा, आणि मी काळी मिरी पावडर टाकली आहे अर्धा चमचा. तुम्ही कुठलेही मसाले तुम्हाला जे आवडत असेल ना ते तुम्ही इथे वापरू शकता किंवा प्रीमिक्स करून ठेवल्यानंतर जेव्हा तुम्हाला सरबत बनवायचं असेल ना तेव्हा सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर बघा ही पावडर मी अशा प्रकारे करून घेतलेली आहे. तर ती आपल्याला त्यामध्ये परत साखरेच्या गोठोळ्या वगैरे राहतात ना, म्हणून आपल्याला गव्हाचं पीठ गाळायची चाळणी असते ना त्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर असं जर तुम्ही चाळून ठेवलं ना तर असं प्रीमिक्स एक सारखं होतं आणि जेव्हा तुम्ही सरबत कराल ना तर झटपट तुम्ही ते प्रीमिक्स मिक्स करून याचं सरबत तुम्ही बनवू शकता. तर बघा तिन्ही प्रकारचे आपले प्रीमिक्स तयार झालेले आहे आणि कलर तर खूपच भन्नाट आलेला आहे. कधीही तुमच्याकडे जर पाहुणे आले तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं तुम्ही त्यांना सरबत देऊ शकता. ज्या प्रकारचं तुम्हाला आवडेल ना त्या प्रकारचं तुम्ही सरबत त्यांना देऊ शकता. तर बघा अशा प्रकारचे माझ्याकडे चायनीजच्या बॉटल आहे, त्यामध्ये मी ह्या भरून ठेवणार आहे. तुमच्याकडे कुठल्याही काचेच्या बॉटल असेल ना त्यामध्ये भरा, शक्यतो काचेच्याच बॉटलमध्ये भरा, त्यामध्ये प्रीमिक्स छान जास्त दिवस टिकतं आणि चांगलं पण राहतं. प्लॅस्टिकमध्ये जरा लवकर खराब होण्याची शक्यता असते. अशा तिन्ही बॉटल मी एकसारख्या भरून ठेवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. ह्या तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही, वर्षभर आरामात राहतं, याला बिलकुल खराब होत नाही. तर आता हे थोडेसे मी बाउलमध्ये शिल्लक ठेवले आहे. याचा तुम्हाला दुसरी एक मी सरबत करण्याची एक आयडिया देणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि याचे आपल्याला आईस क्यूब बनवायचे आहे, जेणेकरून पटकन तुम्हाला जर सरबत बनवायचं असेल ना, बाहेरून आले आणि थंड सरबत हवं असेल ना तर त्यासाठी ही एक आयडिया तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे असे चॉकलेटचे मोल्ड आहे, त्यामध्ये मी हे जे आपण सरबतचे पाणी टाकून मिक्स केलं आहे ना ते यामध्ये भरून घ्यायचे आहे. आता हे मोल्ड आपण सर्व भरून घेणार आहोत अशा प्रकारे. ही पण खूप छान आयडिया आहे, झटपट करण्यासाठी एकदम उत्तम असा पर्याय आहे. आता हे आपल्याला फ्रीझरमध्ये रात्रभर असेच ठेवून द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत. 8 ते 9 तास आपल्याला फ्रीझरमध्ये वरती ठेवायचे आहे. तर आता बघू शकता मी रात्री बनवून ठेवले होते आणि सकाळी काढून बघितले, बघू शकता डिझाईन तर खूप छान आलेली आहे. अशा वेगवेगळ्या डिझाईनचे जर बनवले ना तुम्ही असेही मुलांना खायला देऊ शकता. पटकन ग्लासामध्ये 3 ते 4 क्यूब टाकले ना तर तुमचं झटपट असं सरबत होतं, तुम्हाला वेगळं सरबत किंवा बर्फ टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. तर बघा अशा प्रकारे असे हे क्यूब सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. कुणी पाहुणे आले तर त्यांना झटपट सरबत बनवण्यासाठी एक असा उत्तम असा पर्याय आहे.
आता हे बघा सरबत अशा प्रकारे बनवायचे. यामध्ये असे क्यूब टाकून घ्यायचे थोडेसे आणि त्यानंतर आपल्याला 4 क्यूब टाकून घेतले आहे आणि पाणी टाकायचं. बघा झालं की नाही पटकन सरबत. तर असा एक मस्त असा झटपट सरबत करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. आणि हे कैरीचं सरबत असताना हे उष्णता कमी करण्यासाठी खूप चांगलं असतं. तरी असं सरबत तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून ठेवा. उन्हाळ्यामध्ये असं कैरीचे सरबत प्यायला पाहिजे. आता जे प्रीमिक्स बनवलेले आहे ना, तर ते कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे ग्लासामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक चमचा आपल्याला हे प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल ना, तर तुम्ही वरतून साखर यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही जास्त प्रीमिक्ससुद्धा वापरू शकता. पण एक चमचा हे माझ्या या ग्लासांसाठी भरपूर झालं होतं, म्हणून मी एक एक चमचा टाकून असा हलवून घेतलेला आहे. आणि कलर तर तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे. लहान मुलं तर अगदी आवडीने पितील असे बाहेरची केमिकलचं सरबत तुम्हाला आणायची गरज पडणार नाही. अशा प्रकारचे जर तुम्ही घरात सरबत जर बनवून ठेवले ना, तर मुलं कोल्ड्रिंक वगैरे बिलकुल पिणार नाही. तर अशा प्रकारचे हे सरबत प्रीमिक्स तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.